म्हणजे राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला.
या ठिकाणी सुरू.
भगिनींनो, खरी गोष्ट अशी आहे, जे गरीब आहेत, जे स्वतःचा घाम गाळून जगतात, जे इमानदारीने वागतात, त्यांच्या बाबतीत सरकार हलकटपणाचा व्यवहार करते, हलकटपणाचा. आणि जे कमी काम करतात किंबहुना काहीच काम करत नाही, त्यांच्या बाबतीत सरकारचा व्यवहार फार शाजूकपणाचा, फार शाजूकपणाचा. तुमच्या अडचणी काय आहेत, तुमच्या कामाचं स्वरूप काय आहे, हे आम्ही सांगण्याची गरज नाही. तुम्ही प्रवास करता, प्रवास होता नाही. लसीकरणाचं काम असो, सगळ्याच्या अगोदर तुम्ही गावात पोहोचता आणि पुन्हा नर्स, PSCचा डॉक्टर, MPW, गावातला सरपंच, हे सगळे तुमचे साहेब, हे फुकटचे फौजदार. अरे आम्हाला मिळतंय किती आणि तुम्ही आमचा रुबाब करता किती, याचा विचार करणार की नाही? याचा विचार करणार की नाही? या संचालकाच्या कार्यालयाला 10 वर्षापूर्वी शहाणपणा सुचला आणि त्यांनी या महिलांना त्यांच्या कामाचा मोबदला म्हणून किमान किमान 10,000 रुपये प्रत्येक महिन्याला दिले पाहिजे अशा प्रकारचा प्रस्ताव पाठवला. आपण 10,000 रुपये द्या.
500 खुर्च्या नाही का रे? 500 खुर्च्या नाहीत रे.
500 नाही, त्या सकाळी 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 मोजलं तर 200 खुर्च्या.
संचालकांनी प्रस्ताव पाठवला.
त्याला फोन
मुंबईला मोर्चा मागे मोर्चे,
पाठवून द्या असं.
मग
नागपूरला मोर्चा मागे मोर्चे,
त्यांनी किती दिलं आता काय माहिती.
ठीक आहे.
तानाजी सावंतच्या घरावर मोर्चा, तानाजी सावंतच्या उस्मानाबादच्या संपर्क कार्यालयाला भेट, पण यांना घामच फुटाना.
मोजून सांगितलं, पण करू ना फोन, त्यात काय एवढं, 10 मिनिटं नाही लागायचं आपल्याला. खुर्च्या नाही केलं तर नाही.
अरे राज्यकर्ते हो, या महिला ग्रामीण भागामध्ये आरोग्याच्या विभागामध्ये अतिशय महत्वाची कामगिरी करतात. नर्सच्या बरोबर आमची स्त्री परिचर नसेल तर नर्स गावात स्वतंत्रपणे जाऊ शकत नाही,
बरी तब्येत बरी.
नर्स गावात स्वतंत्रपणे जाऊन काम करू शकत नाही. म्हणजे ग्रामीण आरोग्य,
काही महिला तिथे बसून गेल्या आपले, काही महिला तिथे बसून गेल्या.
महाराष्ट्रातलं ग्रामीण आरोग्य या महिलांच्या हातामध्ये आहे, स्त्री परिचारांच्या हातामध्ये आहे. याचं भान जर तुम्हाला होत नसेल तर आम्हाला या पुढचा संघर्ष
कधी आले? रात्री आले? व्यवस्थित तब्येत पोचले.
प्रखरपणे करावा लागेल आणि तुम्हाला तुमचा सगळा व्यवहार बंद करून टाकावा लागेल. अशा प्रकारच्या निर्णयावर येण्याची आम्हाला गरज निर्माण झाली. तर मंत्र्यांना पगार किती, मंत्र्याचा पीएला पगार किती? तुम्हाला खरं सांगू का,
हा का?
3,000.
अरे बापरे.
या मंत्र्याचा एकच माणूस
हम्म?
अशा मोठ्या हॉटेलमध्ये जेवायला गेला ना,
कसा ग महिलांची माया विसरला ग मंत्रीराया, महिलांची माया विसरला ग मंत्रीराया.
एकाच वेळचं बिल ह्याचं 3,000 रुपये होतं. एकाच वेळचं बिल.
किमान वेतन द्यावे ऐकून घ्यावे, किमान वेतन द्यावे म्हणणे आमचे ऐकून घ्यावे, किमान वेतन द्यावे म्हणणे आमचे ऐकून घ्यावे, किमान वेतन द्यावे म्हणणे आमचे ऐकून घ्यावे, मतदानाच्या वेळेत तुम्ही आमच्याकडे यावे,
काल परवा एक बातमी आली, पुण्याच्या हॉटेलमध्ये काम करणाऱ्या वेटरला एका दिवसामध्ये 2 लाख रुपयाची टीप पडली. 2 लाख. गिऱ्हाईक येतं, जेवण करतं, वेटर बिल घेऊन येतो आणि बिल घेऊन आल्यानंतर ते गिऱ्हाईक खुश होऊन रुपये देतो.
मामा कुठे आहे? मामा मुलाचा बाया आहे का नाही?
तर ह्या गिऱ्हाईकाला एका दिवसामध्ये 2 लाख रुपये टीप म्हणून त्या वेटरला दिलेली आहे. 2 लाख रुपये. अशी अवस्था आहे. म्हणजे ज्याला बेटा त्याला खूप कुस्तर, आणि आम्हाला 3,000 रुपयासाठी, 3,000 रुपयासाठी
विसरला ग मंत्रीराया, महिलांची माया विसरला ग
30 दिवस वन वन भटकावं लागतं. काय अवस्था आमच्या मुलाबाळांची?
प्राणपणाला लावणार आम्ही,
आम्ही चांगल्या प्रकारच्या शाळेमध्ये आमच्या मुलांना पाठवू शकतो का?
प्राणपणाला लावणार आम्ही, धरणे सोडणार नाही.
इंग्रजी शाळेमध्ये
अशा मंत्र्याला मुख्यमंत्र्याची खुर्ची सोबत नाही.
लहान लेकराला जर पाठवायचं म्हटलं
कसा ग महिलांची माया विसरला ग मंत्रीराया, महिलांची माया विसरला ग मंत्रीराया.
तर 50-50 हजार रुपयाची फीस भरावं लागते, डोनेशन द्यावं लागतं. म्हणजे आमच्या पोराला, आमच्या लेकराला क्वालिटीचं शिक्षण नाही, चांगल्या प्रतीचं शिक्षण नाही. जिल्हा परिषदेच्या आणि नगरपालिकेच्या शाळेमध्ये मास्तर नीट शिकवत नाहीत आणि त्याचा अभ्यास काय नीट होत नाही. अशी अवस्था आहे.
आमचे पतिराज बेकार आहेत, आमची मुलं बेकार आहेत, त्यांच्या हाताला काम नाही. जगायचं कसं हा मुद्दा आहे, जगायचं कसं हा मुद्दा आहे. आणि म्हणून मला वाटतं आमच्या निलेश भाऊंनी सांगितलं, ज्या स्त्री परिचारांना धडधाकट सासूबाई आहे ती काम करून घरी आल्यानंतर विचारते, कुठे गेलती दिवे लावायला, कुठे गेलती त्या, आणि काय मिळतंय तुला? गोष्ट खरी आहे. त्याच गावामध्ये शेतकऱ्याच्या शेतामध्ये खुरपणी करण्यासाठी, निंदणी करण्यासाठी, कापणी करण्यासाठी जर महिला गेल्या मजूर म्हणून, तर गावामध्ये 500-500 400-400 रुपये मजुरी देतात. आणि सरकार तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, महिना महिना काम करून आमच्या महिलेला 100 रुपये सुद्धा रोज देत नाही. ही वस्तुस्थिती आहे. सासूबाई काही खोटं बोलत नाही. आणि म्हणून <clears throat> या आपल्या महाराष्ट्रामध्ये किमान वेतनाचा कायदा आहे. आम्हाला किमान वेतनाचा लाभ नाही, किमान वेतनाचा लाभ नाही. पण मी आपल्या सर्व समक्ष सांगेन, कॉम्रेड निलेश नागखिळे, कॉम्रेड Raju Desale यांनी पाठपुरावा करून जो संचालकाचा प्रस्ताव आहे त्या सरकारच्या दरबारावर, सरकारच्या टेबल समोर, अर्थमंत्र्यासमोर, सचिवाच्या समोर आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि आता या प्रस्तावाच्या संबंधामध्ये आजच्या मोर्चानंतर महाराष्ट्र सरकारनं जर योग्य निर्णय घेतला नाही, प्रस्तावाला मान्यता दिली नाही, तर आम्हाला सुद्धा घरी जाऊन काय निर्णय घ्यायचा आहे? महाराष्ट्रातल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आम्ही काम बंद आंदोलन करून आणि प्राथमिक आरोग्य केंद्राला सुद्धा आम्ही टाळ लावल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा काही ना काही निर्णय करावा लागेल ना. या प्रस्तावामध्ये अनेक त्रुटी आहेत मुनिवार, मान्य आम्हाला, पण हा प्रस्ताव जर लागू झाला तर आमचं म्हणणं असं आहे, की तो आतापासून लागू करू नका. ज्यावेळेस
नेते आले, नेते आले.
संचालकांनी तारीख टाकून हा प्रस्ताव तयार केलेला आहे त्या तारखेपासून त्या नवीन प्रस्तावाला मंजुरी द्या, जेणेकरून हा जर 6,000चा असेल आणि आम्हाला जर 3,000 मिळत असतील तर 3,000 रुपयाचा फरक बिल आम्हाला गेल्या 10 वर्षापासून भेटलं पाहिजे. हे आमचं भांडण आहे, हे आमचं भांडण आहे. पण बऱ्याच लोकांना किंवा महिलांना असं वाटतं इतकं कुठं मिळत असतं का, इतकं कुठं देतं का? तुम्हाला मी सांगतो भगिनीनो, तुम्ही जर संघटित असाल तर सरकारच्या छतावर बसून, कायद्याच्या बंधनातून, सरकारच्या थोबाडातून, सरकारच्या नजरेतून आपला हा जो काही हक्काचा पैसा मिळवून घेतल्याशिवाय आपण राहू शकणार नाही. ही आपली ताकद आहे, ही आपली ताकद आहे. पण दुसरी ही सुद्धा बाजू आहे. आपण महाराष्ट्रामध्ये संख्येने 10,000 आहोत. हजार सुद्धा इथं हातरी नाही, त्यांची आपली भेटी करू. प्रत्येक जिल्ह्यामध्ये 200-300 आहेत, आलेत किती? आता आमच्या भगिनी असं म्हणत होत्या.